नमस्कार, महत्वाची बातमी पाहूया. अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी राजेंद्र घनवट यांच्यावर गंभीर असे आरोप केले आहे. तसंच 11 शेतकऱ्यांची व्यथाही त्यांनी यावेळी मांडली आहे. पंकजा मुंडेच्या विरोधातल्या फाईल्स घेऊन माझ्याकडे काही लोक आले होते. तेजस ठक्कर, राजेंद्र घनवट हे दोघं फाईल घेऊन आले होते, असंही त्यांनी माहिती यावेळी दिली आहे. मी दिलेल्या फाईलवर मी काम करत नाही असं मी त्यांना सांगितलं, पण मी बीडचा विषय लावून धरला तेव्हा राजेंद्र घनवट यांचं नाव एका चॅनलच्या डिबेटमध्ये घेतलं गेलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात लोकांनी संपर्क माझ्याशी केला. अनेक शेतकऱ्यांनी मला सांगितलं की आमचा छळ झाला आहे आणि तो राजेंद्र घनवट याच माणसाने केला आहे, असं सुद्धा अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आहे. राजेंद्र घनवट कोण आहे हे मी आज तुम्हाला सांगते, असंही दमानिया यांनी म्हटलंय. राजेंद्र घनवट हे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय, तर राजेंद्र घनवट हे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय मानले जात होते. राजेंद्र घनवट यांनी धनंजय मुंडे यांचे फोटो आहेत. व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल कंपनीबद्दल म्हणजेच फ्लॅश महाजेनको कडून घ्यायची आणि मोठ्या प्रमाणावर विकायची, ज्याबाबत मी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे आणि व्यंकटेश्वर इंडस्ट्रीमध्ये संचालक पदावर जे आहेत ते दोनच आहेत आणि एक आहेत राजश्री धनंजय मुंडे आणि दुसरे आहेत राजेंद्र घनवट, अशी माहिती अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे.